किती दाखवले ते पाय चालू झालं का? चला पोरो नमस्कार. हॅलो, चला पोरो नमस्कार. पहा लक्षात घ्या, वारंवार सांगत होतो की बाबा लढा आपला आपल्या न्याय हक्कासाठी. काही इथं कमेंट करणारे पण काही दळभद्री असतील, ते म्हणतील की बाबा काय होणार आहे, तर तुम्हाला माहिती आहे थेंबे थेंबे तळे साचे, काहीतरी होईल. आज आपण पेटलोत. विषय आपला आहे की आज तुम्ही पाहिलं असेल राज्य उत्पादन शुल्कच्या याच्या ठिकाणी घोटाळा झाला म्हणून बातमी आली. पोलीस पाटलाच्या पेपरमध्येही कुटाणे केले, कोतवालाच्या पेपरमध्येही कुटाणे केले, तलाठी भरतीमध्येही कुटाणे झाले, वा वनरक्षकच्याही बातम्या आल्या. आणि मग जर आता आपण शेंडवाणी निसतं बसलो तर मग बंड करणार कोण? आणि म्हणून लक्षात घ्या, परभणी इथं आलोत. काय काय म्हणालो, परभणी इथं आलोत. इथं आल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता प्रत्येक स्टेडियमला भेट देणार आहे, तुमच्या ग्राउंडला भेट देणार आहे. टी व्ही सेंटरला आलो दहा मिनिटात, मी छत्रपती संभाजीनगरमधून लाईव्ह आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि मी वारंवार पुन्हा म्हणलो, पोरो मला काही नेता बिता होण्यात इंटरेस्ट नाही, आणि जरी व्हायचं असलं तर तुझ्या मतदानाची मला गरज पडणार नाही, हे बी लक्षात घ्या. कळलं का? तर ते सतरांजा उचलणं, याची त्याची चाटुगिरी करणं ते आपल्याला जमत नाही. आमचे लेकरं आहेत, अनेक लेकरं जवळ येऊन रडायलेत की सर मला एवढे मार्क आहेत, मला एवढेच वाढलेत, म्हणून आपला लढा विद्यार्थी विरुद्ध विद्यार्थी होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. पण इथून पुढं तरी चाला, ह्या परीक्षा कुठल्या तरी आयोगानं घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही पंचवीस कोटी दिले, साठ कोटी दिले, एम पी एस सी आयोगाला म्हणता, त्या एम पी एस सी आयोगाकडे ह्या परीक्षा सुपूर्द करा. आणि मग उद्या सकाळी आपण ठिकाण ठरवलेलं आहे अकरा वाजता, क्रांती चौक, छत्रपती संभाजीनगर. आणि मग आज तुम्ही आले नाही तर मी सांगायलो, आज मी जसं मायामागं काही लोकांना ते असतात ना त्यांचे ते लावले तरी मी रोकटोक बोललो बाबा, त्याचा मी विचार केला नाही आहे. आणि तो विचार न करता तिथून परभणीहून आपण इथं आलो की पोरं आता एकत्र करायचे का, तर तुम्हाला माहिती आहे सर्वाधिक जास्त पेपर फुटण्याचं ठिकाण हे ठरलं, फीस जमा करण्याचं ठिकाण हे ठरलं, मोकार कुटाने होण्याचं ठिकाण हे ठरलं. आणि म्हणून इथून आपण ठरवलं की मोर्चा इथून चालू करायचा आहे. मला काय परभणीत बी धिंगाणा करता आला असता, परभणीत बी मोर्चा करता आला असता. आणि आपला मोर्चा कुठला सरकार, कुठला नेता, कुठल्या व्यक्तीशा व्यक्तीशी नाही. आमचं एकच म्हणणं आहे, हे पेपर वस्तुनिष्ठ व्हावे, पारदर्शक व्हावे, आणि तुम्हाला घेता येत नसेल तर डायरेक्ट लिलाव करा, एवढ्या पैशात एवढी भरती. कळलं का? त्यानंतर आम्ही ज्याला प्रश्न विचारलो उत्तर पण तेच आम्हाला देणं अपेक्षित आहे, नाही तर दुखायले म्हशीचं इंजेक्शन वघारील नको.
आणि म्हणून कळकळीची विनंती आहे, तेच सांगा तुम्हाला मी पोरांना कळकळी का बोलायला बाबा, का ते पोरगं रडायले. काल परवा पा फेलोशिप बार्टी पेपर फुटल्याच्या नंतर एक आपली भगिनी जी रडती का, तिची भावना समजून घ्या. तिच्यावर अन्याय झाला, तू लॅबमध्ये बसतील आणि मग दोन तास वाया जातील तर लॅबमध्ये बसून <clears throat> काही केलं होणार नाही तुझ्याकडून, काही धतुरा होणार नाहीये. आज तुझ्याकडे वेळ आहे, कळलं का? तुझ्यावर अन्याय झाला, डबल कोणीच येणार नाही भाऊ, कुठलं मास्तर येणार नाही, कोणी तुझ्यासोबत येणार नाही. ती धाडस, ती धमक आपण दाखवण्याचं काम केलंय. इथं मी आता कुठं आलोय? छत्रपती संभाजीनगर. उद्या अकरा वाजता ते करायचंय. रात्री साडेतीन वाजता आलोय. कुठून? फुलसावंगीहून यवतमाळ, परभणीत, परभणीहून सकाळी इथं आलोय. इथून आता लक्षात घ्या, भारत माता मैदानावर यायचंय, त्यानंतर पॉवर हाऊसला यायचंय, टी व्ही सेंटरला यायचंय, स्वामी विवेकानंद मैदानला यायचंय, हिमायत बागला यायचंय, पोरांना भेटायचंय, चर्चा करायची आहे. आणि पोलीस भरतीच्या पोरांना का, तर मागील वर्षी आपल्या पोराची माती झाली, सिंगल फॉर्म डबल फॉर्म, आपल्या पोराची माती झाली, पहिले ग्राउंड का पहिले लेखी, आपल्या पोराची माती झाली. महत्वाची गोष्ट काय, पेपर फुटी ती तरी पेपरवर बातम्या होत्या ना भाऊ, चीप लावणे, पेपरवर बातम्या होत्या ना भाऊ, होत्या का नाही? मोबाईल आतमध्ये नेला. आणि या गोष्टीवर जर आपण बंदोबस्त घातला नाही तर सर्वात मोठे कुटाणे इथून झालते, म्हणून मोर्चाचं आयोजन आपण इथून केलंय. त्यामुळं पोलीस भरतीच्या पोरांना पण कळकळीची विनंती आहे पोरो की आपल्याला त्याही मागण्या मांडायच्या. दरवर्षी भरती करा, जागा मर्यादित करा, पण साल्यावर दरवर्षी करा, आम्हाला ताण देऊ नका. आणि म्हणून आपल्याला एकत्र यायचे. आज तुम्ही एकत्र आले नाही, जसा आवाज उठवला, येणाऱ्या काळात तुमच्यावर अन्याय झाला तर मी काही गुत्त घेतला नाही. मलाही म्हणता येते नवीन बॅच आहे, नवीन बॅच चालू झाली, जागा निघल्या, भर फीस, मी लगेच क्रेटा बदलतो, इनोवा घेतो, ती ह्या बोकंडीवर बसतो, मलाही करता येते. पण नाही, ज्या लेकराकडून आपण मोठं झालो, ज्या लेकरामुळे आपले दिवस बदललेत, त्या लेकरांचे चांगले दिवस आणण्यासाठी मला कुठेतरी खटपट करावं लागेल, म्हणून आपण बेजार व्हायलो. बाकी काही घेणं नाही मला. म्हणून कळकळीची विनंती आहे, उद्या डबल मी काय सांगितलं, तुमच्या न्याय हक्कासाठी मी बेजार होणार नाही. उद्या मला तुमची संख्या, तुमचं नेतृत्व, तुमच्यातला गुण दिसला नाही, मी काय गुत्त घेतलं नाही, मायच्यान सांगतो, भाषणं ठोकल्यावरही माझा कार्यक्रम जमलाय. मी ॲपमध्ये क्लास घेतला तरी जमतंय, सव्वा लाख लेकर आहेत माझ्याकडे ॲपमध्ये, कळलं का मला सर्व काय करता ते, पण तुमच्यासाठी एकदाच बोलायलो, डबल मी येणार नाही, डबल बेजार होणार नाही. दोनशे किलोमीटर इथून यायचंय, रात्री साडेतीनला घरी आलोय. इथं आता विद्यापीठात विद्यापीठामध्ये मुलांशी चर्चा केली, त्याच्यानंतर आता टी व्ही सेंटरला जायचंय, भारत माता मैदानला जायचंय, पाऊर हसला जायचंय, प्रत्येक पोरांसोबत चर्चा करायची. त्याच्यात पोलीस भरतीच्या पोरांचा मागल्यावर झालेला कुटाणा, बार्टीच्या पेपरचा कुटाणा, राज्य उत्पादन शुल्कच्या पेपरमध्ये झालेला आता चालू असलेला कुटाणा, त्याच्यानंतर तलाठी भरती, त्याच्यानंतर पोलीस पाटील, त्याच्यानंतर कोतवाल, ह्या प्रत्येक गोष्टीबद्दल आहे. आपली मागणी काय आहे ते उद्या कळणार आहे. उद्या मी जे बोलणार ते रोखठोक असणार. वेळप्रसंगी काय करेल सरकार, आवाज दाबण्याचा प्रयत्न करेल, पण नाही, आने वाली पीढ़ी सवाल करना सीखे, किसी के पीछे हाथ बांध कर चलना वो भी एक तरह की गुलामी होती है. आणि आपल्याला ते पसंत नाही. ॲटिट्यूड पहिले होता ना, आता बी होता. मग त्यासाठी सांगायला तुम्हाला यावं लागेल. मी तर नेता व्हायला आलो नाही. मीही क्लासमध्ये दोन चार दिवस रेग्युलर क्लास घेऊन बढियापैकी इमोशनल करून लेकरं घेऊ शकतो आणि बंबाट पैसे कमवू शकतो. माझ्या ज्या गरजा होत्या त्या माझ्या परिपूर्ण गरजा पूर्ण झालेल्या आहेत. पण आता मी जसं बोलतो तसं वागणं काळाची गरज आहे. आजकाल प्रत्येक जण वक्ता यायला, बाबासाहेबावर बोलायला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलायला आहे, पण कुठल्याही ठिकाणी पुन्हा प्रॅक्टिकल व्यवहारात यायला आहे, ते आपल्याला करायचं नाही. ज्या महापुरुषावर आपण बोलतो त्याच्यातला एखादा गुण आपल्या अंगात लागेल. आपला लढा लागलेल्या पोरांच्या विरोधात नाही, पण आपला लढा जे हरामखोर पैसे देऊन कुठल्या क्षेत्रात घुसले असतील त्याच्या विरोधात कांगणे सर सदैव मैदानात असतील. वेळ प्रसंगी काही बरं वाईट झालं तरी बी सर मागं हटणार नाही, कारण हटणारी अवलाद आपली नाही. म्हणून मी काय म्हणलं की उद्या मी तुम्हाला लास्ट सांगितलं, डबल पुन्हा वारंवार मला तुम्हाला बोलण्याची गरज पडणार नाही. जेव्हा तुम्हाला वाटलं की बाबा एखादा सेंटरवाला तुम्हाला ताण द्यायले, तिथं कांगणे सर बी नाही आलं, तर महत्त्वाची गोष्ट मंडळ आपलं जे विद्यार्थी वर्ग आहे तो एकत्र झाला पाहिजे. अन्याय त्याचा नाही, तो आपला समजून एकत्र यायचा. काल का एखादा कॉलेजवाला ताण द्यायला फीसमुळं त्याच्या विरोधात आपल्याला उभं राहायचं. एखादं सरकार सिलेबस वेगळे झाले, पेपर वेगळे टाकायले, त्याच्या विरोधात आपल्याला उभं राहायचे. एखादी महत्त्वाची गोष्ट संस्था असेल, कुठलीही सिस्टीम असो, एकदा विद्यार्थी एकत्र आला की आपल्याला त्याच्या विरोधात उभं राहता येईल. आपला प्रॉब्लेम काय, लॅबमध्ये बसणारा भिकारचोट डायलॉग आणते, मला काय येण्याची गरज आहे, अरे तिवर जेव्हा अन्याय होईल का तेव्हा हेच तसे म्हणतील. म्हणून आज पोलीस भरती, तलाठी, एम पी एस सी, तला ग्रामसेवक, लिपिक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, जलसंपदा विभाग, पाटबंधारे, P S I, S T I, S O, कलेक्टरपर्यंत कोणी बी असो, पाणी उसाल देताना दांडाल पपाय झाडं लावणं सर्व एकाच माळीच्या म्हणी आहेत. म्हणून मुक मुकाट्या उद्या झक मारायची. नेक्स्ट टाइम मला आवाहन करायला बिरायला तुम्हाला काय गरज आहे बे? नाही आहे. तर उद्या ठिकाण ठरलंय क्रांती चौक, वेळ आहे अकरा वाजता आणि इथं आपण शांतताप्रिय संविधानिक मार्गानं आपण विद्यार्थी आहोत. राष्ट्राची संपत्ती स्वतःची संपत्ती समजून तिची जपवणूक करणाऱ्या अवलादी आपण आहोत. आम्ही अडाणी नाहीत, आम्हाला कळतंय. आमचा लढा शासनाविरोधी नाही, आमचा लढा कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही. पण पाठीमागाल्या दारामधून जसं तुमच्याकडे नाही एक, तसं आमचे बी काही पोरं पाठीमागून दाराकून चाललेत, त्याच्या विरोधात आपला लढा आहे. आणि आज रस्त्यावर आलो नाही तर पुन्हा आपल्याला रस्त्यावर येण्याची कधीच संधी उपलब्ध होणार नाही. म्हणून इथून आलोय, आता यायलो लगेच प्रत्येक ग्राउंडवर. तिथं एक विनंती आहे, फोटो बिटो काढण्यात बेजार करू नको. मी फटकन मोबाईल फेकून आणीन तुला. सध्या मी तानात आहे, जेवण करायचं राहिले, फक्त मी तुला भेटायला येणार, सांगणार ये, हां ते बोलायसाठी आलो. हां, उद्या अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, ठिकाण आहे क्रांती चौक. तर उद्या भेटणार आहोत आपण सकाळी अकरा वाजता. आता भेटू प्रत्यक्ष टी व्ही सेंटर, भारत माता मैदान, पॉवर हाऊस, स्वामी विवेकानंद मैदान आणि हिमायत बाग.
पोलीस भरती आणि बाकीच्या सर्व स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. मात्र केवळ घटना ऐकायची नाही, परीक्षेपुरती लिहायची नाही, तर घटना म्हणजेच काय बाबा, जिथं अन्याय होतो त्या ठिकाणी उभं राहणं म्हणजे युवक, आणि ती शक्ती आपल्यात आहे, ती शक्ती दाखवण्याची संधी आहे आणि ती अभी नाही तो फिर कभी नाही आहे. म्हणून मी आलोय, तुम्ही पण या. हा लढा आपला आपल्या न्याय हक्कासाठी, ही गोष्ट लक्षात ठेवा. भेटू आपण सकाळी अकरा वाजता क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. आणि सर्वात प्रथम महत्त्वाची गोष्ट किंवा या ठिकाणी ज्या ज्या संचालकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केले त्या प्रत्येक संचालकांना कळकळीची विनंती आहे, आपला विद्यार्थी आहे, त्यांच्या भरोशावर आपलं सर्व काही चालले, तर त्या विद्यार्थ्यावर आज अन्याय झालाय म्हणून तुम्ही पण त्या ठिकाणी असाल अशी एक अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय.